मी तुम्हाला प्रश्न विचारतो की तुम्हाला गेल्या 2 वर्षामध्ये कुणी पेढे आणून दिलेत का हो नोकरी लागली म्हणून? मला तुम्ही सांगा, गेल्या 2 वर्षामध्ये कुणी उद्योजकांनी एखादा उद्योग टाकलाय, माझ्या मुलांनी चांगला व्यवसाय चालू केलाय म्हणून कोणच येईना.
दोन्ही खासदार आपल्याला कुठल्याही नागरिकाला किरकोळ कारणासाठी किंवा किरकोळ कामासाठी सुद्धा भेटलेले नाहीत.
रीडिंग रूमची सुविधा करून देणं किंवा स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शनासाठी मोठे मोठे अभ्यासिका सुरू करणं.
कारण एक 4-5 ठिकाणी कुठं तर रंगरंगोटी केली की झालं स्मार्ट सिटी, असं होत नाही.
शहराचं बकाल होण्याकडे होत असलेली वाटचाल, स्मार्ट सिटीच्या कामामध्ये झालेला करोडो रुपयांचा भ्रष्टाचार,
भरती ज्या होत आहेत त्याच्यावरती व्यवस्थित लक्ष देऊन एकदम म्हणजे फेअर भरती कशी होईल याकडे नेमकं लक्ष दिलं पाहिजे.
त्यांच्या शेतीमालाला हमीभाव पाहिजे आणि तरुणांना रोजगार पाहिजे.
माझं असं स्पष्ट मत आहे की गेल्या 10 वर्षात कुणी वालीच राहिला नाही 2014 सालापासून.
सोलापुरातले दोन्ही उमेदवार सध्या युवक आहेत. आता आपण युवकाकडनं प्रतिक्रिया जाणून घेऊया की सोलापुरात जे दोन्ही उमेदवार आहेत भाजपकडनं आणि काँग्रेसकडनं, दोन्ही युवा नेते आहेत, तर युवाला मतदान करताना त्यांच्याकडनं युवकांच्या काय अपेक्षा असतील?
त्यांनी फर्स्ट पहिले प्रेफरन्स त्यांना रोजगारावर द्यायला पाहिजे. त्यांनी आहे ना भरपूर रोजगार कमी झाले याच्यामध्ये आणि भ्रष्टाचार तर खूपच चालू आहे. आता एक्झाम्पल म्हणलं तर तलाठी भरती, वनरक्षक भरती, यामध्ये खूप म्हणजे अफाट अफाट भ्रष्टाचार चालू आहे. ते फक्त आहेत ना पैशाच्या मागं फिरायला, असं म्हणणं आहे आमचं. आणि आता खास करून ग्राउंड आहे ना, कुठले सरकारी अधिकारी आहेत ना ते ग्राउंड सांभाळणार आहे, त्यांनी लक्ष द्यायला हवं. कारण आम्ही दृष्टिकोनात आलं हे वैयक्तिक वैयक्तिक सांभाळ करतात सगळ्या ग्राउंडचा. त्या माणसाने सगळे जे जे रिटायर माणसं आहेत, सगळे अधिकारी आहेत जे आहेत ना, सगळे सगळे स्वतः स्वखर्चाने सगळ्या ग्राउंडचा सांभाळ करतात. हा, हे आहे ना कट्टा बांधलेत त्यांनी स्वखर्चाने, त्यांनी आहे ना पूर्णच्या पूर्ण ग्राउंडचा सांभाळ करायला हवं.
तर मला एवढंच वाटतंय की आता जर तरुणांचा दृष्टिकोन पाहिला तर लोकसभेसाठी जे सोलापूर जिल्ह्यामधनं जे उमेदवार उभारलेले आहेत ते म्हणजे थोडंसं म्हणजे तरुण राजकारणी आहेत, हुशार आहेत, कुशाग्र आहेत. तर ते मला फक्त एवढंच वाटतं की बाबा तरुणांच्या काय अपेक्षा असतील, कुठेच नाही तरुणांच्या विषयावर तरी आता महिनाभरात तरी मी कुठे ऐकलेलं नाहीये. पण त्यांनी खरंच बाबा एक म्हणजे तरुणांची, या तरुणांचा म्हणजे कारण की आजचा तरुण हाच आपला पुढल्या म्हणजे देशाचा एक मेन केंद्रबिंदू असतो. भविष्यात 20-25 वर्षानंतर हाच तरुण कुठेतरी आपल्या देशाच्या विकासासाठी म्हणा किंवा जागतिक लेवलला आपल्या देशाचं काय स्थान आहे यासाठी खूप मोलाचा वाटा ठरत असतो. तर मला वाटते की आजकालच्या राजकारण्यांनी हा म्हणजे बेसिक गोष्टीच आहेत काहीतरी. आता ज्या काही भरती निघतात, आता पोलीस भरती असो, तलाठी भरती असो किंवा बाकी काही ज्या भरती आहेत, त्या भरती ज्या होत आहेत त्याच्यावरती व्यवस्थित लक्ष देऊन एकदम म्हणजे फेअर भरती कशी होईल याकडे नेमकं लक्ष दिलं पाहिजे. जर तसं नाही झालं तर काय होईल की जे आपले गरीब वगैरे तरुण असतात, जे काही म्हणजे बाबा भरपूर मेहनत करत असतात, तर त्यांच्या मेहनतीला कुठेतरी योग्य असं हे भेटत नाही असं मला वाटते. तरी मला वाटते की राजकारण्यांनी खरं तरी या गोष्टीकडे खूप प्रामुख्यानं लक्ष दिलं पाहिजे. जर तरुणांना रोजगार भेटला तर काय होईल, तर तरुणांना रोजगार भेटला तर त्यांची फॅमिली सुधारेल. असं म्हणजे कसं असते बघा, जर तरुणांना रोजगार भेटला तर हा आजचा तरुण हाच आपल्या प्रत्येक फॅमिलीचा एक मेन प्रमुख प्रमुख भाग असतो. तर त्यांनी जर तरुणांच्या जे काही मूलभूत गोष्टी आहेत बाबा, त्यांना व्यवस्थित स्पर्धा परीक्षा म्हणजे रिडिंग रूमची सुविधा करून देणं किंवा स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शनासाठी मोठे मोठे अभ्यासिका सुरू करणं, अशा काही गोष्टी आहेत. असं करून जर तरुणांना प्रोत्साहन भेटेल तर नक्कीच जर तरुणांना प्रोत्साहन जर भेटलं तर आजचा तरुण पुढे म्हणजे वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेमध्ये म्हणजे इझिलीरित्या त्यांना जर एक प्रामुख्याने जर एक मार्ग भेटला तर ते व्यवस्थितरित्या बाबा तिथे म्हणजे जॉब करू शकतील व त्यांना जर चांगला जॉब भेटला तर ते आपल्या म्हणजे कुटुंबाला पण हे करू शकतील. तर मला वाटते की तरुणांचा रोजगार हा एक प्रामुख्याने एक मोठा प्रश्न आहे, तर याकडे त्यांनी लक्ष दिलं पाहिजे.
तरुणांचा रोजगार पण महत्वाचा आहे, कंपन्या येणं महत्वाचं आहे. तर आपल्या सर्वांच्या मते सध्या राजकीय कल कोणत्या बाजूने आहे?
त्यावर तर आम्ही आता प्रामुख्याने भाष्य करू शकत नाही, पण ही जनताच ठरवेल की बाबा आता जनतेनंच ठरवायला पाहिजे की आपल्या काय अपेक्षा आहेत आणि आपल्या अपेक्षा पूर्ण करण्यास कोण म्हणजे आपल्या अपेक्षा कोण पूर्ण करू शकतो म्हणजे सोलापूरकरांच्या, याचा जनतेने विचार करून जर व्यवस्थित निर्णय घेतला तर मला वाटते की काहीतरी कुठेतरी या लोकसभा निवडणुकीचं सार्थक लागल्यासारखं होईल.
कोणकोणत्या मुद्द्यावर, कोणकोणत्या प्रश्नावर निवडणूक व्हायला पाहिजे असं सर आपल्याला वाटतं?
शेतकऱ्यांचे ज्वलंत मुद्दे आहेत, त्यांच्या शेतीमालाला हमी भाव पाहिजे आणि तरुणांना रोजगार पाहिजे आणि शहरातला पाणी पुरवठा दररोज तरी किमान व्हायला पाहिजे. किमान 1-2 तास तरी दररोज शहराला पाणी पुरवठा होणे गरजेचं आहे.
राजकीय कल कोणत्या बाजूने आहे सध्या?
राजकीय कलचा वगैरे काही तसं सांगता येणार नाही आहे, पण जो उमेदवार सक्षम आहे त्याच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहू.
आपल्याला काय वाटतं?
सोलापूर शहर आणि जिल्ह्याचा विचार केला तर या शहराला आणि या जिल्ह्याला माझं असं स्पष्ट मत आहे की गेल्या 10 वर्षात कुणी वालीच राहिला नाही. 2014 सालापासून या ठिकाणी लोकसभेकरता 2 खासदार निवडून गेले, पण त्या दोघांनीही शून्य काम केलेलं आहे असं माझा ठाम आरोप आहे त्यांच्यावरती. आणि त्यामुळं यावेळेसची निवडणूक ही या सोलापूर शहर आणि जिल्ह्यातल्या लोकांनी एक अतिशय वेगळ्या पद्धतीनं आपलं मत व्यक्त करण्याचं ठरवलेलं आहे. या शहरातला एकही प्रश्न सुटलेला नाही, या जिल्ह्यातला एकही प्रश्न सुटलेला नाही. त्याचबरोबर शहरात बेरोजगारांची वाढती संख्या, शहराचं बकाल होण्याकडे होत असलेली वाटचाल, स्मार्ट सिटीच्या कामामध्ये झालेला करोडो रुपयांचा भ्रष्टाचार आणि ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारच्या सोयीसुविधा उपलब्ध न करता उलट त्यांच्याकडूनच पीक विम्यासाठी पैसे घेतले गेले, उलट त्यांच्याकडूनच अतिवृष्टीच्या अर्ज भरण्यासाठी 500-500 हजार-हजार रुपये लोकांकडून घेतले गेले. आज पोलीस भरती तलाठी भरती, वन संरक्षक भरती, तुम्ही बघा सगळ्या भरतीचे पेपर फुटलेले आहेत आणि प्रत्येक भरती प्रक्रियेमध्ये सरकार जाणीवपूर्वक कॅन्डिडेट्सकडून, उमेदवारांकडून 1-1 हजार रुपये फी घेत आहे आणि हे सगळं घेऊन सुद्धा ते पेपर फोडतायत. म्हणजे पेपर फोडले जात आहेत का फोडतायत का ते जाणीवपूर्वक केलं जात आहे आम्हाला माहिती नाही. ह्या मैदानावरती इकडे समोर आपण फक्त कॅमेरा हे करा, ही जी मुलं आहेत पोलीस भरतीची तयारी करणारी, ही मी 2016 सालापासून बघतोय. आज 8 वर्ष झालं ही मुलं पोलीस भरतीची तयारी करतायत आणि 8 वर्षामध्ये या 200-300 मुलं माझ्या ओळखीची आहेत, इथं येतात 1000 मुलं, परंतु त्यातल्या किमान एक 2-4 जणांना सुद्धा नोकरी लागली असं कोणी भेटत नाही आहे. मी तुम्हाला प्रश्न विचारतो की तुम्हाला गेल्या 2 वर्षामध्ये कुणी पेढे आणून दिलेत का हो नोकरी लागली म्हणून? मला तुम्ही सांगा. गेल्या 2 वर्षामध्ये कुणी उद्योजकांनी एखादा उद्योग टाकलाय, माझ्या मुलांनी चांगला व्यवसाय चालू केलाय म्हणून कोणच येईना. हे अतिशय वाईट लक्षण आहे. आपण विकासाच्या विरोधात चाललेलो आहोत की काय, अशा पद्धतीची परिस्थिती सोलापूर.
हे चित्र बदलण्यासाठी नेमकं काय करावं लागणार आहे?
हे चित्र बदलण्यासाठी या सोलापूर शहरामधून, या जिल्ह्यामधून आता आपल्याला पूर्णपणे विकासाभिमुख भूमिका घ्यावी लागेल. प्रत्येक नागरिकाने, प्रत्येक जबाबदार माणसाने, प्रत्येक मतदाराने विकासाच्या पाठीमागं उभारलं पाहिजे. आता आम्हाला जातीचं, धर्माचं, पंथाचं कुठलंही राजकारण नको आहे. आम्हाला आता फक्त विकास, डेव्हलपमेंट, नोकरी, ग्राहकांना संरक्षण मिळालं पाहिजे. या सर्व गोष्टींना अनुसरून ही निवडणूक झाली पाहिजे. मी ह्या ठाम मताचा आहे.
माझं नाव दीपक नलवडे आहे. मला सोलापूरकरांना एकच विनंती करायची आहे की गेले 10 वर्ष झालं आपण बघतोय की दोन्ही खासदार आपल्याला कुठल्याही नागरिकाला किरकोळ कारणासाठी किंवा किरकोळ कामासाठी सुद्धा भेटलेले नाहीत. तर मला एकच विनंती करायची आहे सर्व नागरिकांना की बाबा दररोज भेटणारे, इजी भेटणारे असे खासदार आपण सर्वांनी निवडून द्या. आपल्याला समजत असेल की बाबा स्थानिक जर खासदार निवडून दिले, स्थानिक नागरिक असेल निवडून, नागरिक असणारे खासदार निवडून दिले तर आपल्याला सर्वांना योग्य वेळी किंवा लगेच भेटणारे खासदार आपल्याला मिळतील. दुसरी गोष्ट, आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये विकासाच्या बाबतीत बोलायचं झालं तर आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये जवळजवळ 42 साखर कारखाने आहेत आणि एवढं सगळं उद्योगधंदे बाहेर असताना आपल्या सिटीचा किंवा सोलापूर जिल्ह्याचा त्या मानानं कुठलाही विकास झालेला नाही. जे मोठे उद्योग यायला पाहिजेत त्याप्रमाणे कुठलाही गेल्या 10 वर्षामध्ये इकडची वीट तिकडे सुद्धा वीट लावली गेलेली नाही. आता त्यात मोठा प्रश्न अजून आहे विमानतळाचा. एवढे सगळे उद्योग आहेत, सगळं आहे असताना साधं विमानतळ आपण करू शकत नाही. मला वाटतं जुन्या काळामध्ये शिंदे साहेब असताना बोरामणीला विमानतळासाठी जागा घेतली, सगळं केलं, परंतु ज्या वेळेला परत नंतर शिंदे साहेबांचा पिरियड संपला त्याच्यानंतर नवीन आलेल्या दोन्ही खासदारांनी 10 वर्षामध्ये त्याच्या बाबतीत एकदाही शब्द लोकसभेमध्ये काढलेला नाही. आता मला एकच आता सर्व लोकांना विनंती करायची आहे की येणाऱ्या काळामध्ये जी 2024चं इलेक्शन आहे त्याच्यामध्ये आपल्या सोलापूरसाठी चांगलं काम करणार. आता आपणाला माहीतच आहे की गेल्या 10 वर्षामध्ये दोन्ही खासदार लोकांना कुठेही भेटत नव्हते. साधा एक प्रश्नही लोकसभेमध्ये त्यांनी उचलून धरलेला नाही. विमानतळाचा असेल किंवा सोलापूरचं डेव्हलपमेंट असेल. आता स्मार्ट सिटी म्हणतो आपण, स्मार्ट कशाला म्हणावं तेच आम्हाला लोकांना कळलं नाही, नागरिकांना. कारण एक 4-5 ठिकाणी कुठं तर रंगरंगोटी केली की झालं स्मार्ट सिटी, असं होत नाही. तर त्याला पूर्ण सोलापूरमध्ये त्याला काय गरजेचं आहे हे बघून त्याला सगळं डेव्हलपमेंट करायला पाहिजे.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.